नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. तर आज आपण अशी छानशी अशी भरलं वांगं आता बनवूयात आज. त्यासाठी आता हे घेतलेले आहेत मी वांगे, तर आता आपण सुरुवात करूयात. इथे मी आता कांदा भाजून घेतलेला आहे आणि यातच मी लसूण टाकलेला आहे. तर आता आपल्याला गॅस चालू करून त्यातच आपल्याला खोबरं टाकायचे भाजायला. खोबरं किसून घेतलेलं आहे मी, यातच आपल्याला खोबऱ्याचा किस मी एवढासा किस घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, एवढा किस घ्यायचा आहे आपल्याला. याच्यातच भाजायचा छानपैकी. एक लसणाची कुडी आणि पाच कांदे असे सगळं असं घेतलेलं आहे, पाच कांदे एक लसणाची कुडी आणि किसलेलं खोबरं. हे चांगलं असं भाजून घेतलं ना खोबरं की भाजी छान होते. असं मंद गॅसवर आपण छानसं भाजून घेऊयात, पूर्णपणे खोबरं भाजलं जाईल आपलं. त्याच्यातच आपल्याला तीळ घ्यायचे थोडेसे, त्यातच भाजून घ्यायचे. तिळामुळे जरा चव छान येते म्हणून तीळ थोडंसं एक चमचा तीळ मी घेतलेले आहे ह्याच्यात. गरम असल्यामुळं आपले तीळ चांगले भाजले जातात. आता तीळ आपले भाजलेले आहेत, चटचट आवाज येतोय, त्याच्यामुळेच आपले तीळ छानपैकी भाजलेत. पूर्ण आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी गॅस बंद करते आणि याच्यातच आपल्याला कोथिंबीर टाकायची, स्वच्छ धुवून चिरून धुवून घ्यायची आपल्याला. आता ह्याला आपण थोड्या वेळासाठी थंड होण्यासाठी ठेवूया, यातच ठेवूयात, म्हणजे पूर्णपणे थंड होईल. असं पसरून ठेवल्यामुळे काय होईल, थंड व्हायला मदत होईल. हे वाटण आता आपल्याला करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे थंड झालेलं आहे पूर्णतः, तर आपण त्याला मिक्सरवर फिरवून काढूयात. इथे मी मिक्सरवर वाटून घेतलेलं आहे वाटण आपलं. तर आपल्याला हे वाटण काढून घ्यायचं आहे याच्यात. याच्यात आपलं नेहमीचं तिखट आहे ना ते जाणार आहे. एक चमचा घ्यायचा आहे आपल्याला. लाल तिखट घ्यायचं आहे आपल्याला, अर्धा चमचा घ्यायचा आहे लाल तिखट.
याच्यात आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आपल्याला. यात सब्जी मसाला घालायचा आहे एक चमचा आपल्याला आणि तेल घालायचं आहे आपल्याला, जेणेकरून पूर्ण वांग्यात आपल्याला भरताना सोपं पडेल आपल्याला, नाही ओलावा निर्माण होईल वांग्याच्या भाजीसाठी. आता आपल्याला सगळा मसाला तयार करून घ्यायचा आधी आणि मगच वांगे कट करायचे. म्हणजे लगेच आपल्याला मसाला पाण्यात पाण्यात धुवून घ्यायची आणि लगेचच आपण त्यात मसाला भरून घ्यायचा, जेणेकरून वांगे काळे पडत नाहीत. माझा जे वांग्याचा एक खारं वांग्याचा जो व्हिडिओ आहे तो त्यात मी तसंच केलेला आहे. आधी सगळी तयारी करून घ्यायची नंतरच वांगे आपण, म्हणजे जेणेकरून ते काळे पडत नाहीत. पूर्णपणे असं बघायचं आपले आळी आळी वगैरे असेल तर ते वांगं घ्यायचं नाही आपल्याला. अशी मीडियममध्ये घ्यायची, कोवळी जर घेतली तर कडवट लागतात वांगे, त्याच्यामुळं आपल्याला आता अशा पद्धतीनं मोठी घ्यायची जरा मीडियममध्ये, खूप पण मोठी घ्यायची नाही, लहान घ्यायची नाहीत, कारण कोवळी असते ना कडवट लागतात ते वांगे. आणि त्यात आपण पहिल्यांदा आपण मीठ घालूयात त्याच्यात. वांगी पूर्ण चिरून झाले, धुवून वगैरे घेतली, मसाला भरण्याआधी त्यात मीठ भरायचं आहे आपल्याला, कारण मग ते मीठ पूर्णपणे वांग्यात हे होतं, जातं, पूर्ण वांग्यामध्ये शिरतं. इथे मी वांगी धुवून स्वच्छ घेतलेली आहे. तर आता आपल्याला याच्यात पूर्णपणे मीठ असं टाकायचं आहे, कारण काय होईल पूर्ण वांग्यामध्ये मीठ शिरलं जाईल. थोडंसं मीठ आपण वाटणामध्ये आपण जे घेतलं आहे ना त्यात आपण जे तयार केले त्याच्यात आपण थोडंसं कमी टाकायचं, म्हणजे परफेक्ट आपलं मीठ जाईल. अशा पद्धतीने सगळ्या वांग्यांना असं मीठ लावून घ्यायचं थोडं थोडंसं. आता हे आपलं झालेलं मिश्रण आपण त्यात पूर्ण भरून टाकूया, वाटण जे आपण तयार केले ते यातच असं भरायचं आणि यातच आपण ठेवून देऊयात, म्हणजे दुसरं भांडं घ्यायची गरज नाही आपल्याला. आणि हाच मसाला आपण त्यात तळून घ्यायचा, म्हणजे आपण जे मसाला परतणार आहे ना त्यावेळेस आपला हा मसाला पण आपला परतला जाईल त्या वांग्याबरोबर. अशा पद्धतीने आपली सगळी वांगी अशी तयार करून घ्यायची.
तर हे आपलं वाटण तयार झाले, भरून झालेत वांगे. आता आता आपण पुढची प्रोसेस करूयात. पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपल्याला याच्यात तेल घ्यायचं आहे आपल्याला आणि याच्यात आपल्याला टोमॅटो टाकायचं. घेताना नेहमी असं बा छोटंसं भांडं घ्यायचं, कारण काय होतं वांगं आहे ना ते आपल्याला शिजायला वेळ लागतो. म्हणून काय होतं, हे तळून घेतली वांगी तर सगळ्यात सोपं बेस्ट आहे. तळून जर घेतली तर शिजली जातात पटकन. पण असं जर आपल्याला वांगं बनवायचं म्हटलं तर शिजायला वेळ लागतो. त्याच्यामुळे छोटंसं भांडं घ्यायचं, जेणेकरून त्यात असं खूप पसरट भांडं घेतलं तर शिजायला वेळ कमी लाग वेळ लागतो, कारण पाणी आपण कमी टाकतो, बेताच टाकतो ना, त्याच्यामुळे खूप पाणी टाकलं तर मग ते वेळ पण लागतो, सगळं गोष्टी सगळ्या उशिरा होतात. त्याच्यामुळे घेताना मी पातेलं बी छोटंसं घेतलेलं आहे, त्यात मी एक टोमॅटो घातलेला आहे आणि तो टो टोमॅटो परतून घ्यायचा छानपैकी. टोमॅटो चांगला असा परतून झाला नंतर आपण जे वांगं भरलेले आहेत ना ते आपण आता त्यात सोडून देऊ. त्यात ते पण छानपैकी परतून घ्यायचे. म्हणजे परतल्यामुळं काय होतं, सगळं जो मसाला आहे तो परतला जातो सगळा टोटल. आपल्या महाराष्ट्रात सगळीकडे म्हणजे घरोघरी बनवला जाणारा सगळ्यात महत्त्वाचा असेल तर वांगं, वांगं, बटाटा, मटकी अशा भाज्या शक्यतो आपल्याकडे खूप प्रमाणात बनतात. आणि वांग्याला तर म्हणजे हेच नाही, वांगं तर बनतंच. वांग्याची भाजी तर सगळे आवडीने खातात. आता हे आपलं छानपैकी टोमॅटो परतून झालेलं आहे. तर आता आपले हे जे भरलेले वांगे आहेत आपण ते आता सोडूयात त्यात. छानपैकी असे परतून घ्यायचे आपल्याला, मीडियम गॅसवर आहेत ना परतून घ्यायचे. थोड्या वेळासाठी आपण आता ह्याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे पूर्ण मसाला तळला म्हणजे परतला जाईल. आता हे आपण झाकण जरा वेळासाठी ठेवून देऊ त्याच्यात.
छानपैकी आता बघू शकता तुम्ही कसं झालंय, मस्तपैकी असं परतत आलंय आपलं वांग. अशा स्वरूपात छानसं परतून घ्यायचं, म्हणजे पूर्णपणे असं परतलं जातं ते, म्हणजे सगळ्या गोष्टी, लसूण झालं, खोबरं झालं, जो कच्चा स्वाद असतो तो निघून जातो. आता यात आपण पाणी टाकूयात. एवढंसं पाणी टाकायचं आपल्याला, खूप पण पाणी टाकायचं नाही, फक्त आपलं वांगी बुडतील इतपतच टाकायचं आपल्याला पाणी. त्यातच आता आपण वरून कोथिंबीर टाकूयात आणि मंद गॅसवर ठेवूयात, म्हणजे छानपैकी शिजल जाईल शिजलं जाईल. तयार आहे आपलं छान असं वांगं तयार झाले. कसा तर रंग आलेला आहे वांग्याला, बघू शकता तुम्ही. कशी झाली ही वांग्याची भाजी ते नक्की मला कमेंट करून सांगा. ही माझ्या सासूबाईंच्या पद्धतीची आहे, तर त्यांच्या पद्धतीने मी हे केलेली आहे. तर त्यांच्या हाताची चव मला येऊ शकणार नाही, पण मी त्यांच्यासारखा करण्याचा प्रयत्न केला आहे वांग्याची भाजी. तर नक्की मला कमेंट करून सांगा कशी झाली म्हणून. तर अगदी त्या अन्नपूर्णा होत्या आणि त्यांच्या हाताची चव जी आहे ती खूप वेगळी होती. ठराविक ज्या रेसिपी आहेत मी त्याचा उल्लेख नाही पुढच्या रेसिपीमध्ये करेल. त्या कोणत्या कुठल्या अशा नाही का रेसिपी बनवत होत्या आणि कुठल्या चांगल्या असायच्या, तर त्या तुम्हाला नक्की मी सांगेल. अगदी सगळ्याच रेसिपीज म्हणजे त्यांच्या अफलातून होत्या आणि त्यांची जी खासियतच खूप वेगळी होती. तर आता पुन्हा भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर चला पुन्हा भेटूया आपण पुढच्या अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.